अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गावर सेल पेट्रोल पंपानजीक इर्टिगा कार व दुचाकीचा अपघात झाला असून या अपघातात दुचाकीवरील राहुरी फॅक्टरी येथील रहिवासी रंगनाथ गंगाधर आरंगळे वय 61 यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज बुधवारी सकाळी घडली आहे. शिर्डीकडून शनिशिंगणापूरकडे परराज्यातील भाविक घेऊन चाललेल्या MH 20 FG 7027 या इर्टिगा कारनं फॅक्टरीवरून लोणीकडे जनावरांच्या बाजारासाठी हिरो होंडा फॅशन क्रमांक MH 17 AS 1622 या दुचाकीस जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकी चालक राहुरी फॅक्टरी वृंदावन कॉलनीजवळील आरंगळे वस्तीवरील रहिवासी रंगनाथ गंगाधर आरंगळे वय 61 यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवर पाठीमागे बसलेले शंकर रामचंद्र शिंदे राहुरी फॅक्टरी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर राहुरी शहरातील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर इर्टिगा कारनं 3 ते 4 पलटी मारल्या. या इर्टिगा कारमधील ओडिसा राज्यातील सुष्मिता संतोष पुष्टी वय 46 हे जखमी असून त्यांच्यावर राहुरीत लाईफ लाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे व पप्पू कांबळे यांच्या मदतीने रंगनाथ आरंगळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात तसेच जखमींना राहुरीत उपचारासाठी नेले. अपघातस्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Babasaheb Shelke यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. राहुरी फॅक्टरी येथील मयत रंगनाथ आरंगळे यांच्या पश्चात पत्नी, 2-3 मुले, 2 मुली, जावई, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कामासाठी ठिकठिकाणी एका बाजूला रस्ता खोदला असून एकेरी वाहतूक सुरू आहे. नगर मनमाड रस्त्याचं काम अतिशय संथ गतीने व निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. दुरुस्त केलेल्या रस्त्यावर पहिल्याच पावसानं ठिकठिकाणी खड्डे पडलेत. या रस्त्यावर अनेक निष्पाप बळी गेले असून आणखी किती बळी हा रस्ता घेणार असा सवाल युवा नेते सुजित सुरेश वाबळे यांनी उपस्थित केला. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.